बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी संखजवळ जनावरांच्या मांसाची वाहतूक पकडली. जत तालुक्यातील संखजवळ जनावरांच्या मांसाची वाहतूक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडली असून याबाबतची माहिती उमदी पोलिसांना दिली. सदरच्या गाडीत गोमांस असल्याचे त्यांनी सांगितले. उमदी पोलिसांनी सदरची अशोक लेलँड दोस्त ही गाडी ताब्यात घेतली. त्या गाडीतील पाठीमागील हौदात सुमारे दीड टन वजनाचे जनावरांचे मांस, हाडे व अवयव आढळून आले. याबाबत उमदी पोलिसांनी चालक वजीर मरशाह शेख, राहणार साईनगर, मलकापूर, कराड, जिल्हा सातारा याला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी त्याला जनावरांचे मांस आणि अवयव व हाडे वाहतूक करण्याचा परवाना असल्याची माहिती विचारली असता त्याच्याकडे कोणताही परवाना आढळून आला नाही. सदरचे मांस व अवयव व जनावरांची हाडे ही कराडवरून विजयपूर, कर्नाटक येथे घेऊन जात असल्याची माहिती चालकाने दिली. याबाबत उमदी पोलिसांनी गाडीतील मांस, चारचाकी गाडी जप्त केली असून चालकावर उमदी पोलीस ठाण्यात जनावरांची कत्तल करण्याचा अधिकृत परवाना नसताना, शासनाची कोणतीही परवानगी नसताना बेकायदेशीरपणे जनावरांचे मांस, हाडे, अवयव याची वाहतूक केल्याप्रकरणी उमदी पोलिसात प्राणी संरक्षण अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत उमदी पोलीस अधिक तपास करत आहेत.